नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज सहा मे दुपारचे चार वाजत आहेत. आज आपण आजचा आज रात्रीचा तसेच पुढील तीन चार दिवसाचा दहा मेपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आहे. हा आजच्या दिवसच या भागात राहील, त्याच्यामुळे कुठेतरीच हलका मध्यम पावसाचा अंदाज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागातून राहील. बाकी उद्यापासून या भागातील डब्ल्यू डी आहे तो या भागात येईल, त्याच्यामुळे उद्यापासून काही हिमवृष्टी किंवा पावसाचा अंदाज या भागातून नाही आहे. परत एकदा अकरा बारा मे रोजी हा जो डब्ल्यू डी आहे पश्चिमी आवर्त तो हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. अकरा बारा मे पासून परत एकदा पावसाची शक्यता या भागातून राहील. त्याच्यानंतर एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा पूर्व भारतापासून असाच दक्षिण भारतापर्यंत आता सक्रिय झालेला आहे. याच ट्रफमुळे, याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो आता विदर्भात तसेच जे भारतातील पूर्वेकडचे राज्य आहेत तसेच दक्षिणेकडील राज्य आहेत या भागात पोचायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पूर्व भारत तसेच दक्षिण भारत या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी सध्या पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी सक्रिय झालेला आहे. तसेच बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो पुढे आता एक दोन दिवसात अरबी समुद्रातून सुद्धा चालू होईल. त्याच्यामुळेच विदर्भात काही ठिकाणी उद्यापासून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सर्व विदर्भात नाही, फक्त गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या भागातून कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज उद्या आणि परवासाठी आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा म्हणजे सहा मेच्या रात्रीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर दहा मे पर्यंतचा. तर आज रात्री म्हणजेच पुढील काही चार आता चार वाजता हा व्हिडिओ टाकला आहे, तिथून पुढे पावसाची शक्यता ही गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागातच आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही आजसाठी म्हणजे सहा मेच्या रात्रीसाठी नाही आहे. फक्त चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात जे तालुके आहेत त्या तालुक्यातून एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तरच ही पावसाची शक्यता राहील, अन्यथा पावसाची शक्यता ही कमीच आहे. त्यानंतर उद्या म्हणजेच सात मे रोजीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या तीन जिल्ह्यातून दक्षिण भागात स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यताही नाही. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या भागात सुद्धा उद्या अंशतः ढगाळलेलं हवामान होईल, पावसाची शक्यता थोडीफार उद्यासाठी कमी दिसत आहे. नांदेड, लातूर अंशतः ढगाळलेलं हवामान उद्यासाठी राहील. स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर एका दुसऱ्या गावासाठी हलके मध्यम थेंब देणारा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच सात मे साठी नाही आहे. उर्वरित दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई विभाग, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील हे पश्चिमेकडील जिल्हे सर्व या भागातून कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी नाही आहे. त्याच्यानंतर आठ मेचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आठ मे रोजीसुद्धा गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणीचे दक्षिणेकडील भाग हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. आता हा जो पाऊस आहे हा उन्हाळी पाऊस आहे, त्याच्यामुळे हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक असा नसेल. या सर्व जिल्ह्यातून कुठेतरीच स्थानिक ढग निर्माण झाला तरच होऊ शकतो. असं काय नाही आहे की हा पाऊस सर्वत्र सर्वदूर असा असेल. त्याच्यानंतर उर्वरित आठ मे रोजी राज्यात आहे. त्याच्यानंतर उर्वरित आठ मेला आहे आहे त्याच्या आहे. त्याच्यानंतर उर्वरित आठ मेला हे जे सर्व जिल्हे आहेत अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, कोकण विभाग, मुंबई विभाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, बीड, नगर, वाशिम, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर, कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, हलके मध्यम ढग कुठेतरी दिसतील, पण पावसाची शक्यता आठ मे रोजी या सर्व जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर नऊ मे रोजी गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील नऊ मे रोजी. तसेच परभणी, बीड, हिंगोली, वाशिम या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब देणारा पाऊस नऊ मे रोजी या भागातून होऊ शकतो. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. उर्वरित छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा नऊ मेला स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. एका दुसऱ्या गावासाठी हा पाऊस नऊ मे रोजी या पट्ट्यातून राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस या भागातून नसेल. उर्वरित नऊ मेला कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, फान ठाणे, पालघर, सातारा तसेच बुलढाणा, अमरावती, अकोला, नंदुरबार या पट्ट्यातून कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही नऊ मे रोजी नाही आहे. त्याच्यानंतर दहा मे रोजी या सर्व जिल्ह्यातून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर हा पाऊस थोडाफार सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर होऊ शकतो. हे जे सर्व जिल्हे आहेत विदर्भातील आणि दक्षिण महाराष्ट्रातील या सर्व जिल्ह्यातून स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर आणि एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दहा मेसाठी आहे. त्याच्यानंतर अकरा मेला सुद्धा याच पट्ट्यातून पाऊस राहील. हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून पाऊस राहील. उर्वरित या सर्व जिल्ह्यातून दहा मे आणि अकरा मे रोजी पावसाची शक्यताही नाही. मात्र बारा मेला थोडंफार वातावरणात बदल होईल. बारा मे रोजी दक्षिण महाराष्ट्र हे सर्व जिल्हे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना, सोलापूर, धाराशिव हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज बारा मे रोजी राहील. तसेच लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, बुलढाणा स्थानिक ढग निर्माण झाले तर नंदुरबार, धुळे स्थानिक ढग निर्माण झाले तर या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता बारा मे रोजी आहे. तसेच विदर्भात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज बारा मे रोजी राहील. आता हा जो बारा मे पर्यंतचा अंदाज आहे याच्यात थोडाफार बदल होऊ शकतो, कारण हा जो पाऊस आहे हा उन्हाळी पाऊस असल्यामुळे याचा अचूक अंदाज कोणीच लावू शकत नाही. मात्र दहा मेपर्यंत या सर्व जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आहे. गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर हे जे सर्व जिल्हे आहेत, नागपूर, वर्धा या पट्ट्यातून राहील आणि बारा मेपासून थोडंफार पा पावसाची तीव्रता वाढेल. दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत, मराठवाड्यातील, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे व मराठवाडा या पट्ट्यातून पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. बारा मे पासून बारा मे पासून थोडीफार पावसाची तीव्रता जास्त दिसत आहे. याच्यात थोडेफार बदल पण होऊ शकतात. त्यावेळी तशा आपण अपडेट पुढील काही दिवसात तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. तर हा झाला आपला हवामान अंदाज बारा मेपर्यंतचा. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, नांदेड, लातूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच धाराशिव आणि बीड जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी हवामान खात्याने दिलेला आहे. उर्वरित यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातून हवामान खात्याने कोणतेच अलर्ट दिलेले नाही आहेत. मात्र या भागातून आपल्या अंदाजानुसार मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी. उर्वरित पावसाची शक्यता व अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी कोणत्याच जिल्ह्यातून दिलेले नाही आहेत. तर बाकी हा झाला बारा मेपर्यंतचा हवामान अंदाज. दहा मेपर्यंत हा पाऊस जो आहे हा विदर्भातील दक्षिणेकडील जिल्ह्यात राहील मागाशी सांगितल्याप्रमाणे, आणि बारा मेपासून या पावसाची तीव्रता वाढून दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागातून पडेल. बारा मेपासून याची तीव्रता जरा जास्त दिसत आहे. याच्यात जर काय बदल झाले तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर रोज व्हिडिओ टाकतच असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्या ज्या अपडेट असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.